मंडळी, मराठी इंडस्ट्रीमध्ये भरपूर लोकांना ट्रोल केलं जातंय आणि त्यातल्या त्यात sachin pilgaonkar हे जे नाव आहे किंवा या नावावरनं काय काय ट्रोलिंग केलं जातं, त्यांना काय काय नावं पाडलेत लोकांनी, हे तर तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही युट्यूबवरती एखादा व्हिडिओ बघितलाच असेल. पण या सगळ्याची सुरुवात कुठं झाली किंवा कधीपासून sachin pilgaonkar यांना ट्रोल करायला सुरुवात झाली याची सगळी इन डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट तर ट्रोलिंग हे काय नवीन नाही आहे किंवा ट्रोलिंग हा प्रकार काय नवीन नाही आहे. एखाद्या गोष्टीची किंवा एखाद्या माणसाचा ओव्हर कॉन्फिडन्स जर लोकांना दिसला तर ते लोक त्यांना ट्रोल करतात. पण sachin pilgaonkar यांच्याबरोबर जे झालं होतं त्याच्या आधी सगळ्यात पहिली गोष्ट तर sachin pilgaonkar सर हे इंडस्ट्रीमध्ये कधीपासून आहेत तर भरपूर आधीपासून, म्हणजे अगदी लहानपणापासून त्यांचा संबंध इंडस्ट्रीबरोबर येत आलाय. टीव्ही कलाकार असेल, तसेच चित्रपटसृष्टी असेल, या सगळ्यांमध्ये ते काम करत करत आले होते. हा माझा मार्ग एकला हे 1962ला पहिल्यांदा त्यांनी वय वर्ष 4 असताना एका चित्रपटामध्ये काम केलं. हा माझा मार्ग एकला म्हणजे सांगायचं हेतू काय की भरपूर आधीपासून ते इंडस्ट्रीमध्ये काम करतायत, अगदी लहान वयापासून. हा खेळ सावल्यांचा, श्री 420, माझली दीदी, बजरंगबली, अजब तुझे सरकार असे अजून कित्येक सिनेमे आहेत, मी त्यांची नावं पण तुम्हाला सांगणार आहे की त्या सिनेमांच्या मधून काम करायला त्यांनी सुरुवात केली होती. पुढे इंडस्ट्रीमध्ये ते काम करत गेले, त्यांना काम मिळत गेलं. मग तुम्हाला तर माहितीच असेल, एव्हरग्रीन सिनेमा जर आपण म्हटलं तर नवरा माझा नवसाचा असेल, अशी ही बनवा बनवी असेल, गंमत जम्मत असेल किंवा आम्ही सातपुते. आता रिसेंटली लोकांना जास्त माहित नाही, पण तुम्हाला माहित असेल 90च्या काळात किंवा त्या टाइमच्या लोकांना आठवत असेल की शनिवारी किंवा रविवारी दूरदर्शनवरती दुपारी 4 वाजता मराठी चित्रपट लागायचे आणि त्यातल्या त्यात या 4-5 चित्रपटांच्या पैकी एखादा जर चित्रपट लागणार असं आपल्याला कळत होतं तेव्हा लोकांना खूप आनंद व्हायचा. आणि हे पिक्चर पण खूप भारी आहेत, लोक खूप एन्जॉय पण करायचे. नवरा माझा नवसाचा, अशी बनवा बनवी, गंमत जम्मत, आम्ही सातपुते, ह्या चारही पिक्चर बद्दल जर तुम्ही विचार केला किंवा चारही पिक्चर जर तुम्ही बघितला असाल तर तुम्हाला चांगलं माहिती आहे की त्याच्यामध्ये sachin pilgaonkar यांचं काम कसं होतं किंवा त्यांनी त्याच्यामध्ये कसं बाकीच्या सगळ्या गोष्टींना कसं मॅनेज केलं होतं, त्यामुळे ते तिथं काम करत होते. त्याचबरोबर मराठीसोबत हिंदीमध्ये देखील त्यांनी काम करायला सुरुवात केली होती. हिंदीमधले खूप चांगले चांगले सिनेमे म्हणजे जय संतोषी मा असेल, गीत गाता चल असेल किंवा बालिका वधू असेल, यांसारख्या चांगल्या चांगल्या चित्रपटांमध्ये sachin pilgaonkar हे काम करत करत मोठे होत गेले. त्यानंतर सोशल मीडियावरती ट्रोलिंगची सुरुवात. आता सगळ्यात पहिली गोष्ट ही होती की त्यांचं एक सॉन्ग आलं होतं आमची मुंबई नावाचं, जे की काइंड ऑफ रॅप होतं किंवा काइंड ऑफ एक सॉन्ग होतं. नुकताच जे ट्रेंड आलं होतं रॅप सॉन्गचं, तुम्हाला आठवत असेल, त्या रॅप सॉन्गच्या ट्रेंडमध्ये बसण्यासारखं असेल या उद्देशानं किंवा ट्रेंड प्रमाणे बनवले या उद्देशानं ते आमची मुंबई नावाचं गाणं sachin pilgaonkar यांनी बनवलं होतं. पण त्या गाण्यामध्ये लोकांना गाणं आवडलं नाही. ऍक्च्युली त्यांच्यातलं ते म्हणजे लोकांचं मत होतं असं की त्यांचे ते ओल्ड फॅशन त्यांना वाटलं खूप, त्यानंतर मिक्स मास्टर गाण्याचं व्यवस्थित झालं नव्हतं, खूप ऐकायला वियर्ड वाटत होतं, व्हिडिओ चांगला नव्हता असं लोकांना वाटलं. आणि लोकांनी त्यामुळं तुम्ही खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये हे गाणं बनवून तुम्ही आत्ताच्या पिढीला जास्त तुम्ही शिकवताय, अशा प्रकारे त्या गाण्यापासून sachin pilgaonkar यांना ट्रोल करायला सुरुवात झाली. आता एकदा ट्रोल करायला सुरुवात झाली, सोशल मीडियाची पॉवर तुम्हाला माहिती आहे, एखादी गोष्ट जर व्हायरल झाली तर ती किती मोठ्या पद्धतीने व्हायरल होते हे तर तुम्हाला चांगलं माहित असेल. त्या गाण्यानंतर बिग बॉस हे जे रियालिटी शो आहे त्या बिग बॉस वर्सेस त्यांचा स्वतःचा म्हणजे ते स्वतः एक जज करायचे, एक मराठी शो असायचा एकापेक्षा एक नावाचा. तर भरपूर इंटरव्ह्यूजमध्ये त्यांनी कसं एकापेक्षा एक चांगलं आहे आणि कसं बिग बॉस चांगलं नाही आहे या प्रकारचे वादग्रस्त गोष्टी त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये बोलल्या होत्या. कारण ते जज करत होते, त्या जज करण्यामध्ये देखील म्हणजे ट्रोलिंगची सुरुवात जी झाली होती ती तिकडे देखील वळली. जो चांगला त्यांचा शो चालू होता त्या शो मध्ये देखील ते खूप कठोर बोलतात किंवा जे मनात येईल ते डायरेक्ट बोलतात किंवा ओव्हर कॉन्फिडन्स खूप त्यांचा वाटतो, अशा गोष्टी त्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये ऍड करून त्यांना तिथं देखील ट्रोल करायला सुरुवात झाली. मग ते बिग बॉस एवढं मोठं प्लॅटफॉर्म असून त्यांना sachin pilgaonkar कोण आहेत की ते बिग बॉसला कमी लेखतात किंवा बिग बॉसच्या शोला आपला शो भारी आहे आणि त्यांचा शो खराब आहे अशा प्रकारचं कोण बोलतंय किंवा वगैरे या सगळ्या गोष्टींच्यामुळे त्यांना अजून ट्रोल करण्यात आलं. त्यानंतर मुलाखती तुम्ही बघितलं असेल भरपूर त्यांच्या व्हायरल होतात आणि मुलाखतीमध्ये जे बोलतात त्या बोलण्यामध्ये तेवढाच पार्ट कट करून त्याचे मीम्स बनवले जातात आणि ते मीम्स अशा प्रकारे बनवले जातात की बाबा ते खूप वादग्रस्त टिप्पणीवरती असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल नवीन कलाकारांना सल्ला देण्यासाठी ते ज्या ज्यावेळी काहीतरी सांगायचा प्रयत्न करतात पण ते निगेटिव्हलीच लोक घेतात आणि निगेटिव्हली असं घेतात की ते काइंड ऑफ त्यांच्या बोलण्यातनं किंवा त्या व्हिडिओ क्लिपमधनं असं वाटतं पण की ते काइंड ऑफ शहाणपण शिकवत आहेत, पण ते तसं नसतं, ते रिअलमध्ये चांगलंच सांगत असतात. पण कदाचित त्यांच्या त्या तेवढ्याच कट केलेल्या व्हिडिओमुळे किंवा त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे त्या गोष्टी निगेटिव्हली सोशल मीडियावरती खूप जास्त व्हायरल होतात. त्यांचे शेअर्स म्हणा किंवा बिग बॉस यूट्यूबवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती भरपूर जास्त शेअर केलं जातं त्यांचे जे मीम्स असतात ते. पण त्यांच्यापर्यंत ती बातमी गेली आहे की नाही ते पण तुम्हाला सांगतो. त्याच्या आधी सगळ्यात जास्त व्हायरल झालेला परवाचा एक इन्सिडन्स म्हणजे त्यांचा एक इंटरव्ह्यू होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी शोले चित्रपटा म्हणजे शोले जो पिक्चर आहे आपला त्या टाइमची एक स्टोरी सांगितली होती. त्याचे जे विलन होते अमजद खान, तुम्हाला माहिती असेल कितने आदमी थे, तो जो डायलॉग आहे त्या डायलॉगवरून त्या इंटरव्ह्यूमध्ये Sachin Pilgaonkarांनी एक किस्सा सांगितला होता की कसं अमजद खानना म्हणजे त्यांना तो डायलॉग म्हणायला येत नव्हता किंवा त्यांचा आवाज किती पातळ होता आणि खूप वरच्या पट्टीत बोलायची. मी त्यांना बसून शिकवलं की कसं बोलायचं काय बोलायचं आणि त्यांना त्यांच्याकडनं ते कितने आदमी ते हे मी करून घेतलं किंवा मी शिकवलं. मग ते लोकांना त्यातलं कुतूहल वाटण्यापेक्षा मीपणा जास्त दिसायला लागला किंवा जास्त लोक मीपणाच ते घ्यायला लागले आणि त्यामुळं त्यांना त्या अमजदच्या पॉइंटमुळे भरपूर ट्रोल करण्यात आलं. त्याचबरोबर तुम्हाला आठवत असेल अजूनही ते लोकांना शेअर होतं प्रभात टॉकीचा सीन की सचिनचा पिक्चर लागलाय, सचिनचा पिक्चर लागलाय म्हणून 4 दिवस आधी जाऊन घरातला करता पुरुष तिकीट घेऊन यायचा, ते आजी असं चाचपडून वगैरे बघायची ठेवायची सचिनचा पिक्चर, उत्सव असायचा त्या लोकांसाठी, ते घरातून लवकर उठायचे, आवरायचे, कपडे वगैरे चांगले नवीन घालून ते पिक्चर बघायला जायचे. त्या पण सीनवरून त्यांना भरपूर ट्रोल करण्यात आलं. आता हे सगळं ट्रोल करत होते किंवा हे सगळं सगळं सुरू होतं, त्यांच्यापर्यंत ही बातमी गेली असेल नसेल हे आजपर्यंत लोकांना माहित नव्हतं. पण रिसेंटली एका इंटरव्ह्यूमध्ये स्वतः sachin pilgaonkar आणि त्यांची पत्नी म्हणजे सुप्रिया पिळगावकर हे दोघे देखील या सगळ्या ट्रोलिंगवरती बोलले. ते काय बोलले की एक तर सगळ्यात पहिली गोष्ट त्यांना mahaguru mahaguru असं चिडवलं जातं किंवा mahaguru mahaguru असं काइंड ऑफ ट्रोल केलं जातं. पण त्याच्या पण मागची बॅक स्टोरी सांगितली की ते क्लिअर म्हटले की मी स्वतःला mahaguru समजत नाही, ते मला झी मराठीने दिलं होतं. आता या गोष्टीला पण लोकांनी ट्रोल केलं की आम्ही याला चेष्टेत mahaguru म्हणतोय आणि हे म्हणतात की बाबा मला झी मराठीने mahaguru दिलं. पण त्याची बॅक स्टोरी अशी होती की जे शो होता एकापेक्षा एक, त्याचं जजिंग जे करायचे त्या शो मध्ये काइंड ऑफ mahaguru म्हणजे जे गुरु होते, शिकवणारे गुरु, प्रत्येकाची टीम होती आणि त्या टीमच्या लीडरला म्हणजे त्या लहान मुलांना शिकवणाऱ्याला गुरु म्हणायचे आणि हे जज sachin pilgaonkar त्या सगळ्यांच्या वरचे होते म्हणून त्यांना mahaguru अशी पदवी ते झी मराठीवाल्यांनी दिली होती, हे त्यांनी तिथं सांगितलं. आणि त्यामुळे ते झी मराठीनं दिलं ते काही मी स्वतः घेतलं नव्हतं. त्याचबरोबर मी कुटुंब प्रमुख आहे, मी म्हणजे mahaguru नाही आहे असं देखील त्यांनी एक विधान केलं होतं. त्याच्यावर सुप्रिया, ज्या की sachin pilgaonkar यांच्या पत्नी आहेत सुप्रिया पिळगावकर, त्यांनी देखील म्हटलं की बाबा प्रत्येक माणसाची बोलायची एक पद्धत असते, सचिनजींची पद्धत बोलायची थोडीशी वेगळी आहे आणि त्या गोष्टीमुळे समोरच्या माणसांना ते निगेटिव्हच वाटतं आणि समोरची माणसं हे निगेटिव्हच घेतात आणि त्यांना ट्रोल करतात. पण हे काहीतरी घाणेरडं ट्रोल वगैरे जे करतात ते त्यांना अजिबात आवडत नाही आणि जे सचिन बोलतात त्यांची पद्धत बोलायची वेगळी असल्यामुळे लोकांना ते खूप वियर्ड वाटतं आणि लोक खूप त्याचं अजून वियर्ड मीम्स बनवतात आणि भरपूर सोशल मीडियावरती शेअर करतात. तर अशा सगळ्या गोष्टींच्यामुळे sachin pilgaonkar यांना आजपर्यंत भरपूर ट्रोल करण्यात आलं आणि सुरूही आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की एखादा कलाकार आहे, ट्रोल करताना किंवा मजा चेष्टा मस्करी करताना त्यांचं खरंच भवितव्य किंवा त्यांचं कर्तृत्व तेवढं आहे केवढं आहे की त्यांनी किती काय केलंय आधी, हे सगळं एकदा बघायला हवं. चेष्टा मस्करीचा पार्ट तो वेगळा, त्यात काय वाद नाही, ते सगळ्यांच्या वरतीच केली जाते. बाकी असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या ShabdVede चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.